नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक एकतीस भाग दोन. शिवजींकडून जड चेतन असे सर्वच हितामध्ये नियुक्त केलेले आहे, पण त्या सर्वांचे एकाच वेळी आणि एकसमान हित होत नाही, कारण यात त्यांचा स्वभावच प्रतिबंधक होतो. सूर्य आपल्या किरणांनी सर्व कमळांना त्यांनी विकसित व्हावे म्हणून प्रेरित करतो, परंतु ती आपापल्या स्वभावानुसार एकाच वेळी व एकसारखी विकसित होत नाहीत. स्वभाव हाही पदार्थाच्या भावी अर्थाचे कारण असतो, परंतु तो नष्ट होणाऱ्या अर्थाला कर्त्यासाठी सिद्ध करू शकत नाही. अग्नी सुवर्णाला वितळवतो, निखाऱ्याला नाही. शिवजींचेही तसेच आहे. ते परिपक्व मल असलेल्या पशूंनाच बंधनमुक्त करतात, इतरांना नाही. जी वस्तू जशी दिसायला असायला हवी तशी ती स्वतः बनू शकत नाही. ती तशी बनण्यासाठी कर्त्याच्या भावनेचा सहयोग असणे आवश्यक आहे. कर्त्याच्या भावनेशिवाय इप्सित साध्य होऊ शकत नाही, म्हणून कर्ता नेहमीच स्वतंत्र असतो. ज्याप्रमाणे सर्वांवर अनुग्रह करणारे शिवजी स्वभावतः निर्मळ आहेत, त्याप्रमाणे जीव ही संज्ञा धारण करणारे आत्मे स्वभावतःच मलिन असतात. जर तसे नसते तर ते जीव नियमपूर्वक संसारात का भटकले असते आणि शिवजी संसार बंधनाच्या पलीकडे कसे राहिले असते? कर्म आणि मायेच्या या बंधनालाच विद्वान पुरुष संसार म्हणजे प्रपंच म्हणतात. हे बंधन जीवालाच प्राप्त होते, शिवाला नाही. या बंधनाला जीवाचा स्वाभाविक मलच कारणीभूत आहे आणि तो कारणीभूत मलच जीवांचा स्वभाव आहे. तो मल आगंतुक नाही. तो आगंतुक असता तर कोणालाही कोणत्याही कारणाने बंधन प्राप्त झाले असते. हा जो स्वाभाविक मल आहे तो सर्वाठाई एकच आहे, म्हणून सर्व जीवांचा स्वभाव एकसारखा आहे. सर्वांमध्ये जरी एकच आत्मभाव असला तरी सुद्धा मलाचा परिपाक आणि अपरिपाक यानुसार काही जीव बद्ध आहेत तर काही बंधनमुक्त आहेत. बद्ध जीवांमध्येही काही लोक लय आणि भोग यांच्या अधिकारानुसार उत्कृष्ट आणि निकृष्ट ज्ञान, ऐश्वर्यादी विषमतेस प्राप्त होतात. अर्थात काही लोकांकडे ज्ञान व ऐश्वर्य यांचे आधिक्य असते, तर काही लोकांमध्ये यांची कमतरता असते. बंधनमुक्त जीवांमध्ये कोणाला मूर्तिरूपता प्राप्त होते तर कोणाला शिवजींची समीपता प्राप्त होते. मूर्तात्म्यांमध्ये कोणी शिवस्वरूप होऊन षडध्वांच्या सहा मार्गांच्या वर स्थित होतात, कोणी मार्गाच्या मध्यभागी महेश्वर होऊन राहतात, तर कोणी मार्गाच्या खालच्या भागात रुद्र रूपाने स्थित होतात. मायेहून श्रेष्ठ आणि तिच्या पलीकडचे असल्यामुळे शिवजींच्या समीपवर्ती स्वरूपातही उत्कृष्ट, मध्यम आणि निकृष्ट या भेदाने तीन श्रेणी आहेत. यात निकृष्ट स्थानी आत्मा, मध्यमस्थानी अंतरात्मा आणि उत्कृष्ट स्थानी परमात्मा स्थित आहे. यांनाच क्रमशः ब्रह्मा, विष्णू व महेश्वर म्हणतात. काही जीव परमात्म पदावर आणि काही अंतरात्म पदावर तर काही आत्मपदावर स्थित आहेत.
शांत्यतीत पदावर शैव, शांतिपदावर महेश्वर, विद्यापदावर रौद्र, प्रतिष्ठापदावर वैष्णव तर निवृत्तीपदावर आत्मा, ब्रह्मा आणि ब्रह्मपुत्र स्थित आहेत. देवयोनी उत्तम मानली जाते. तिचे आठ प्रकार आहेत. मनुष्य योनी मध्यम असून एकमेव आहे. अधम योनीमध्ये पशु, पक्षी, सर्प, कृमी व दंश या पाच प्रकारच्या जीवांचा समावेश होतो. या सर्व मिळून चौदा योनी आहेत. उच्च किंवा नीच योनीत जाणे याला जीवाचा निजमल कारणीभूत असतो. पशु आत्म्यांमध्येही त्रिविध प्रकार आहेत. एक मल सत्वप्रधान, द्विमल सत्वरज प्रधान आणि त्रिमल सत्वरजतम प्रधान. यात एक मल असलेले उत्तम, द्विमल असलेले मध्यम आणि त्रिमल असलेले अधम मानले जातात. अशा प्रकारे हे विस्तृत विश्व उपाधिभेदाने कल्पित म्हणजे निर्माण केलेले, रचलेले आहे. उपयुक्त तीनही प्रकारच्या मलांमध्ये अंतर्भूत असलेल्या सर्व जीवांचे शिवजीच अधिपती आहेत. अशिवात्मक जगातही तेच अधिष्ठित आहेत. याच प्रकारे अरुद्रात्मक जग रुद्राने अधिष्ठित आहे आणि अंडपर्यंत ही महाभूमी रुद्रात अधिष्ठित आहे. अंतरिक्षापासून मायापर्यंत सर्व जग देवांनी अधिष्ठित असून अंगुष्ठ मात्र पुरुषाने त्याला चारही बाजूंनी व्यापले आहे. महामायेचे अवसान असलेले स्वर्गभवन वामादी देवांनी अधिष्ठित आहे. पृथ्वीवरील देवांचे व्रत करणाऱ्या पुरुषांकडून त्यांची स्तुती करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे तीन मल पृथक पृथक पक्व झाल्यामुळे कारणभूत संसारात पुन्हा पुन्हा ये जा करण्याचा रोग पुरुषांमध्ये प्रादुर्भाव होतो. या भवरूपी रोगावरचे दिव्य औषध म्हणजे वैद्याच्या आज्ञेने प्राप्त झालेले दिव्य ज्ञान. ते ज्ञान देणारे वैद्यराज शिवप्रभू हेच विश्वाचे परमकारण आहेत. भगवान शिव समस्त पशूंना, जीवांना बंधनातून मुक्त करण्यास समर्थ आहेत. असे असताना ते त्यांना बंधनात ठेवून दुःख का देतात असा विचार किंवा संदेह करू नये. संपूर्ण संसार म्हणजे जग, ऐहिक जीवन दुःखरूप आहे असा विचारवंतांचा निश्चित सिद्धांत आहे. त्यामुळे जो स्वभावतः दुःखमय आहे तो दुःखरहित कसा होऊ शकतो? स्वभावात फेरबदल होऊ शकत नाही. वैद्यांच्या औषधाने रोग आरोग होत नाही, तो जातो. वैद्य रोगपीडित मनुष्याला आपल्या औषधाने सुखपूर्वक उद्धार करत असतात. अशाच प्रकारे ते स्वभावतः मलिन आणि स्वभावतः दुःखी आहेत. त्या पशूंना आपली आज्ञारूपी औषधी देऊन शिवजी दुःखमुक्त करतात. रोग होण्यास वैद्य कारणीभूत नाही, पण विश्व उत्पत्ती शिवजी कारणीभूत आहेत. म्हणून रोग आणि वैद्य यांचा दृष्टांत व शिव आणि संसार यांचा दृष्टांत यास समानता नाही. त्यामुळे दृष्टांताच्या आधारे शिवजींवर दोषारोपण करता येणार नाही. जर दुःख स्वभावसिद्ध आहे तर शिवजी त्याचे कारण कसे होऊ शकतात? जीवांमध्ये जो स्वाभाविक मल आहे तोच त्यांना संसारचक्रात लोटतो. संसाराला कारण नसलेला मल म्हणजे अचेतन माया. ती शिवजींचे सानिध्य लाभल्याशिवाय कोणतीही चेष्टा, कृती, हालचाल करू शकत नाही.
चुंबकाला लोखंडाचे सानिध्य प्राप्त झाले तर तो त्याला खेचून घेतो. त्याप्रमाणे शिवजींना सुद्धा अचेतन मायेचे सान्निध्य प्राप्त झाले असता ते तिला सचेष्ट करतात. अशा प्रकारे शिवजींच्या सानिध्याने जग चालते. त्यांचे विद्यमान सानिध्य कोणीही दूर करू शकत नाही. म्हणून जगासाठी जे नेहमी अज्ञात राहिले आहेत ते शिवप्रभूच याचे अधिष्ठाता आहेत. त्यांच्याशिवाय या जगात कोणीही प्रवृत्त होत नाही. त्यांच्या आज्ञेशिवाय एक पानही हलत नाही. त्यांनी प्रेरित होऊन हे संपूर्ण विश्व विभिन्न प्रकारच्या कृती करत असले तरी ते मात्र कधीही मोहित होत नाहीत. त्यांची आज्ञारूपिणी जी शक्ती आहे तीच सर्वांचे नियंत्रण करते. तिला सर्व बाजूंनी मुखे असून तिनेच या दृश्य प्रपंचाचा निरंतर विस्तार केलेला आहे. त्या शक्तीच्या वैभवानेच हे जग चालते. असे असले तरी तिच्या दोषारोपाने शिवजी दूषित होत नाहीत. जो अज्ञानाने मोहवश होऊन असे म्हणतो तो दुर्बुद्धी मनुष्य नष्ट होतो. याच वेळी एक आकाशवाणी ऐकू आली, सत्यम ओम अमृतम सौम्यम. अर्थात हे सत्य आहे, अमृतमय आहे आणि सौम्य आहे. ही दिव्यवाणी ऐकून सर्व ऋषी अतिशय प्रसन्न झाले. त्यांच्या सर्व संशयाचे निवारण झाले होते. ते विस्मित होऊन वायुदेवांना वंदन करू लागले. अशा प्रकारे त्यांना संदेहरहित करूनही वायुदेवांचे समाधान झाले नाही. ऋषींना अजूनही पूर्ण ज्ञान झालेले नाही हे लक्षात घेऊन ते म्हणाले, मुनींनो, ज्ञान दोन प्रकारचे आहे. परोक्ष म्हणजे अप्रत्यक्ष आणि अपरोक्ष म्हणजे प्रत्यक्ष. परोक्ष ज्ञान अस्थिर असून अपरोक्ष ज्ञान सुस्थिर असते. युक्तिपूर्ण उपदेशाने जे ज्ञान होते ते परोक्ष ज्ञान होय. तेच श्रेष्ठ अनुष्ठानाने अपरोक्ष होते. अपरोक्ष ज्ञानाशिवाय मोक्ष मिळत नाही हे लक्षात घेऊन तुम्ही श्रेष्ठ अनुष्ठानाच्या सिद्धीसाठी प्रयत्न करा. अध्याय एकतीसावा समाप्त.